राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये नेमकं घडतंय तरी काय? टीका टिप्पणी होती, आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि याच मुद्द्यावरती जाणून घेऊयात दैनिक सकाळचे राजकीय संपादक Vijay Chormare यांच्याकडून. सर, कसं बघताय याकडे?
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरुवातीच्या काळात सबुरीची भूमिका घेणाऱ्या अजित पवार यांनी आता मात्र आरपारची लढाई सुरू केलेली आहे. बारामतीमध्ये कार्यकर्त्यांच्या समोर बोलताना आता एकदा भूमिका घेतल्यानंतर थोडं इकडंही थोडं तिकडंही असं चालणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे बजावलंय. याचा अर्थ असा की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कोणताही संभ्रम राहू नये, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली असली, शरद पवार आणि अजित पवार यांचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरी बारामतीच्या लोकांच्या दृष्टीनं आजही सगळे पवार कुटुंबे एकच आहेत. शरद पवार आणि अजित पवार या दोघांनाही त्यांच्या दृष्टीनं तेवढंच महत्त्व आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या काळात हा गोंधळ नुकसानदायक ठरू शकतो याची जाणीव अजित पवारांना आहे. त्यामुळं आपल्या समर्थकांच्या मनातला गोंधळ दूर करण्यासाठी अजित पवार यांनी त्यांना स्पष्टपणे बजावलेला आहे, कारण हा गोंधळ दूर केला तरच बारामती लोकसभा मतदारसंघातली निवडणूक त्यांना ताकदीनं लढवता येईल.
सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे येत्या काळात हा संघर्ष कदाचित आणखी तीव्र होताना देखील पाहायला मिळू शकतो.